उद्या एकवीस ऑगस्ट रोजी भारत बंदची घोषणा, प्रशासन अलर्ट मोडवर. अनुसूचित जाती आणि जमाती अर्थात एस सी आणि एस टी आरक्षणातील क्रिमी लेअरबाबत सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाच्या विरोधात निषेधार्थ देशभरात भारत बंदची हाक देण्यात आलेली आहे. आरक्षण बचाव संघर्ष समितीने तसेच विविध दलित संघटनांनी एकवीस ऑगस्ट रोजी भारत बंदची हाक दिली आहे आणि या भारत बंदवेळी कोणताही तणाव किंवा चुकीची घटना घडू नये यासाठी सर्व जिल्ह्यांमध्ये पोलीस फौजफाटा, पोलिसांचा मोठा बंदोबस्त करण्यात आलेला आहे. भारत बंदबाबत अद्याप कोणत्याही राज्य सरकारने अधिकृतपणे मार्गदर्शक तत्व जाहीर केलेली नाहीत. मात्र भारत बंद दरम्यान सार्वजनिक परिवहन सेवा बंद असू शकतात. काही ठिकाणी खाजगी ऑफिसेस बंद राहू शकतात, तर रुग्णालय, रुग्णवाहिका अशा आपत्कालीन सेवा सुरू राहणार आहेत. बँक आणि सरकारी कार्यालय बंद ठेवण्याबाबत अद्याप कोणतेही आदेश मिळालेले नाहीत, त्यामुळेही ते चालू राहण्याची शक्यता आहे. Bureau report, S B N Marathi, नवी दिल्ली.